जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भाग आरोग्याच्या समस्यातून कधी मुक्त होणार? ज्या ठिकाणी रुग्णवाहिका पोचू शकत नाही त्या ठिकाणाहून खाजगी वाहनाने गरोदर मातांना रुग्णालयापर्यंत पोहोचवते जात असतं, परंतु खाजगी वाहनधारकांना मागील 2 वर्षापासून मोबदलाच मिळालेला नाही. शासनाची योजना आहे, गरोदर मातांना खाजगी वाहनातून रुग्णालयापर्यंत पोहोचवल्यास खाजगी वाहनधारकांना मोबदला दिला जाणार, मात्र मागील 2 वर्षापासून मोबदलाच मिळाला नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस, वाहनधारकांना मोबदला मिळालेला नाही आहे, त्यामुळे आता गरोदर मातांना रुग्णालयापर्यंत कोण पोहोचवणार, असा प्रश्न ग्रामीण भागातील जनतेतून उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात रस्ते नसल्यामुळे आरोग्याच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. रस्ता नसल्यामुळे गरोदर मातांसह विविध आजारी व्यक्तींना बांबूच्या झोळीतून रस्त्यापर्यंत आणावं लागतं आहे आणि तिथून खाजगी वाहनातून प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा तालुका रुग्णालय गाठावं लागतं. शासनाच्या नियमानुसार, जिथे रुग्णवाहिका पोहोचू शकत नाही तिथून गरोदर माता किंवा रुग्णांना खाजगी वाहनाद्वारे रुग्णालयापर्यंत पोचवलं जात असतं, मात्र खाजगी वाहनधारकांना गेल्या 2 वर्षापासून मोबदलाच दिलेला नाही आहे. या परिस्थितीत आशाताई स्वतःच्या खिशातून पैसे पदरखर्च करून गरोदर मातांना वेळेवर रुग्णालयापर्यंत पोहोचवत असतात, मात्र आशाताई किती दिवस स्वतःच्या खिशातून पैसे पदरखर्च करून गरोदर मातांना रुग्णालयापर्यंत पोहोचवतील? शासनाकडून खाजगी वाहनधारकांना पैसे दिलेले नाही आहे, त्यामुळे आता वाहनधारक देखील गरोदर मातांना रुग्णालयापर्यंत पोचविण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे वाहनधारकांना निधी मिळाला नाही तर गरोदर मातांना आता रुग्णालयापर्यंत कसं पोहोचवणार, असा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे शासनाने खाजगी वाहनधारकांना मोबदला द्यावा आणि जन्माला येणाऱ्या बाळाला शासनाने आसरा द्यावा, अशीच काहीशी भावना आता उपस्थित केली जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझं नाव बाली ईश्वर वसावे आहे आणि मी वाडा डोंगरला काम करते. आणि मी वाडा डोंगरहून निघाली तर PHC राजबर्डीला येते, मग धडगाव, धडगावहून मांडवी, मांडवीहून मला इथं तेलखेडेला यावं लागतं. मग इथून फिरून आम्ही डिलिव्हरी इथं घेऊन आलो. त्या दिवशी डॉक्टर आहे किंवा नाही आहे हे पण इथं फोन नाही लागत. मग दादा, आम्ही इथून पण जाताना आम्हाला ही अडचण येते की आम्ही इथून मग बाबा बेबडद्या फाट्याला आम्ही पायी पायी जातो. पायी पायी जाताना आम्हाला गाडीची म्हणजे गाडी नाही, तिथं गाडी नाही भेटली तर धडगावला जातो. धडगावहून मग RSला मुक्कामाला राहतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घरी जातो.
कुठले पेशंटसाठी, जे गरोदर माता आहे त्यांच्यासाठी कशा पद्धतीने अडचणी येत असतात? तुम्हाला रुग्णवाहिका आहे, परंतु तुम्हाला रुग्णवाहिका मिळतात का नाही मिळत? कसं तुम्ही रुग्णालयापर्यंत पोहोचवतात?
एकच गाडी आहे, त्याच्यामुळे एखाद्या दिवशी फोन लागत नाही, एखाद्या दिवशी लागते, पण त्या दिवशी आपलं इमर्जन्सी असते, त्या दिवशी आम्ही मग खाजगी गाडी करून मग घेऊन रुग्णवाहिकापर्यंत पोहोचवतो.
मग खाजगी वाहनाचा पैसा नेमका कोण देत असतो मग हा?
सरकारच देतो किंवा त्यांनी निधी दिली PHC वाल्यांनी, मग ते PHC वाले म्हणजे गाडीवाल्यांच्या खात्यात पडतात. पण आता नेमकं 2 वर्ष झाले निधी नाही आहे, निधी नाही आहे, तर मग पैसेच पडत नाही आहे. मग आम्हालाच करावं लागतं सगळं. मला ही समस्या आहे की माझ्या पाड्यात रस्ता बरोबर नाही आहे आणि माझ्या पाड्यात ॲम्ब्युलन्स पण नाही जात आहे आणि मी सगळं प्रयत्न करते आहे म्हणजे माझ्या गावात मृत्यू म्हणजे बालमृत्यू नको व्हायला पाहिजे, माता मृत्यू नको व्हायला पाहिजे आणि जेणेकरून मी स्वस्तात माता डिलिव्हरी व्हायला पाहिजे असं प्रयत्न करते मी. सर, माझी एकच विनंती आहे की मला जे खाजगी गाडी करून मी भाडं करून गाडीवालाने घेऊन जाते, तर मला 2023 पासून पैसे भेटले नाही आहे आणि त्या गाडीवाल्यांना पैसे भेटले पाहिजेत आणि मी जे करून मी स्वस्त डिलिव्हरी बायांना म्हणजे डिलिव्हरीसाठी मी घेऊन जाते. तर दादा माझं हे म्हणणे आणि शासनाने आम्हाला निधी द्यावी आणि निधी दिली तर आम्हाला दादानी पैसे दिले तर गाडीवाल्याचे पैसे देण्यात हरकत काही नाही. हो, नाही पचत, आम्ही झोळी बांधून घेऊन रस्त्याला आणतो, मग गाडीने घेऊन जातो. आम्ही स्वतः करतो खर्च आणि एखाद्या दिवशी गाडीवाला सांगतो पेट्रोल आहे ताई राहू दे, तुमच्याकडे पैसे नाहीत, तर त्या दिवशी राहू देतो आणि जेणेकरून आमच्याकडे जर पैसे असले तर आम्ही स्वतः देऊन देतो पैसे.